नमस्कार मित्रांनो, मी Ranjana Patil. माझ्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला माझा एक मस्त अनुभव सांगणार आहे. तर आमच्या गावात स्वामींचं केंद्र नव्हतं, म्हणून मी घरीच सेवा करत होती. दोन वर्ष झालं मी स्वामींची सेवा करते. माझी भरपूर कामं झालेली आहेत, तरी आतनं वाटायचं की स्वामींचं आपल्या गावात केंद्र का नाही. आणि मी शेजारच्या गावात जाऊ पण शकत नव्हती केंद्रात. माझ्या मनात खूप इच्छा असायची जाऊन येऊया काय, खरं मला जायचं होत नव्हतं केंद्रात. मग मी स्वामींनाच बोलले की स्वामी, आपल्या गावातच केंद्र चालू होऊ दे ना, या ना स्वामी तुम्ही आमच्या गावात. असे बोलल्यानंतर एक थोड्या दिवसांनी, एक महिना दोन महिने गेल्यानंतर आमच्या गावात स्वामींची स्वामींचा केंद्र चालू करण्यासाठी मीटिंग भरली. मग आम्ही त्या मीटिंगला गेलो, तर मला इतका आनंद झाला की आता आपल्या स्वामींचं केंद्र चालू होणार, मला रोज जायला मिळणार, म्हणून मी खूप आनंदित झाले. तरी पण दोन तीन महिने केंद्र चालूच झालं नाही. मग पुन्हा दोन तीन महिन्यानं चालू झालं. मग मी जर गुरुवारी जाऊ लागले. तर तुम्हाला सांगायचं, जर गुरुवारी केंद्रात गेलं की मला स्वामींच्या पुढे उभारलं की असं भरून येत होतं. स्वामींना म्हणलं मी, माझं तुम्ही ऐकलासा, मला लांबच्या गावात जायचं होत नाही, तरी तुम्ही आपल्या गावात आला. मला आता जर गुरुवारी स्वामींचे दर्शन घ्यायला मिळते आणि मी घेतेही, विसरत नाही स्वामींना कधीही. मी दर्शन घेते स्वामींचे आणि खूप असे अनुभव आहेत. तुम्हाला मी ते माझे स्वामींचे अनुभव मी नक्की सांगेन. खूप स्वामी मला अनुभव देतात आणि तुम्हीही अशीच स्वामींची सेवा करत जावा, तुमचीही इच्छा पूर्ण होतील. आणि जपही करत जावा, स्वामींचा तारक मंत्र म्हणत जावा, स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतात. तर असेच माझे व्हिडिओ बघत जावा आणि माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असाल तर चॅनलला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.